बाबा, काय नाव आहे तुमचं?
मनोहर दत्तात्रय कोरडे.
या भागामध्ये आता आमदारकीच्या निवडणुका आहेत.
हा.
या भागातून तुमची पसंती कुणाला यावर्षी?
आमची पसंती दिलीप अण्णा मोहिते पाटील.
त्यांना का बरं?
त्यांना का बरं म्हणजे आमच्या गावाचा आतापर्यंत झालेला कायापालट, शून्यातून देणं उभं केले, पूर्ण पूर्ण कायापालट केलेला आहे. 15 कामं आत्ता ढेण्यामध्ये चालू आहेत.
काय काय विकास कामं केले त्यांनी या भागात?
विकास कामं बघा, हा समोरचा आता रस्ता दिसतोय, इथं शेजारी एक बिल्डिंग चाललेली आहे बँकेची, बाजार समितीला रस्ता केलेला आहे, स्मशानभूमी सुशोभीकरण चालू आहे, ST स्टँडला रस्ता केलेला आहे. म्हणजे जेवढ्या काही सुधारणा चालू आहेत आत्ता त्या सध्या अण्णांच्या माध्यमातून चालू आहे.
या भागामध्ये इतरही लोक चर्चेमध्ये आहेत निवडणुकीमध्ये.
हो.
अतुल देशमुख यांचंही काम या भागातून चांगलं आहे, मग त्यांना का पसंती नाही?
हा. अतुल देशमुखच्या पाठीमागं आमच्या पट्ट्यातली 16 ते 12, 18 ते 12, 22ची लॉबी नाही आहे. पलीकडच्या पट्ट्यामध्ये अतुल देशमुख यांना अगदी चांगला स्कोप आहे. आमच्या पट्ट्यात नाही, आमच्या पट्ट्याशी संपर्क कमी आहे त्यांचा.
मग आता कुणकुण जे ऐकले ती बदलाची की नवीन चेहरा पाहिजे, ते कशामुळे असेल मग?
नाही नाही, नवीन चेहरा पाहिजे ती त्यांची कुणकुण आहे. पण आम्ही जेवढे हे मावळातली मंडळी आहे, ढेणे ते भोरगिरी, वाडा ते भोरगिरी, राजगुरुनगरचा पूर्ण पश्चिम पट्टा, आम्हाला दिलीप मोहितेच आमदार पाहिजे, नाही तर आम्ही विकासापासून शून्य होऊ.
दुसरं कोण जर असेल तर विकास करणार नाही?
नाहीच करणार, आमच्याकडे येणार पण नाही कधी.
म्हणजे बरेच उमेदवार तिकडे येत आहेत, जसं की बाबाजी काळे असतील, पुन्हा सुधीर मुंगसे असतील, हे लोक चर्चेमध्ये आहेतच ना?
हां, नाही नाही, चर्चेत नाही. बाकीच्या मंडळींना आमच्याकडे कोण ओळखतही नाही, ते चर्चेतही नाही.
मोहिते पाटलांना 15 वर्ष भेटले, 15 वर्ष दुसरे कोणी आमदार असते विकास केला असता.
मोहिते पाटलाच्या अगोदर सुरेश गोरे होतेच ना आमदार, आमच्याकडे काहीच झाला नाही विकास. रस्त्याचा खड्डा देखील भरला गेला नाही. बोला आणखी काय सांगायचं?
म्हणजे मोहिते पाटलांनी खूप विकास केला असं म्हणायचं.
भरपूर भरपूर. ज्ञानाची गंगा तर कोण माईचा लाल आणू शकत नाही, दिलीप मोहितेने आणली. आतापर्यंत आमची 10,000 पोरं ग्रॅज्युएशन झाली, कातकऱ्याच्या पोरासहित.
मग हे जे चर्चा आहे बाबा कशामुळे असाव्यात मग?
काय
नवीन चेहरा पाहिजे, बदल हवाय, बदल हवा.
नवीन चेहरा पाहिजे ते पूर्व भागातले लोकांच चर्चा आहे. आमच्याकडचे पण एकही माणूस म्हणणार नाही आम्हाला नवीन चेहरा पाहिजे, कोणीच नाही म्हणणार. 100त एखादा म्हणेल.
तुमचं म्हणणं आहे मोहिते पाटील पुन्हा निवडून येतील?
हो, परत 1001% निवडून येणार.
विकास कामं चांगलीच आहेत.
विकास कामं भरपूर आहेत.